बाळापूर तालुक्यातील बोरगाव वैराळे येथे 21 फेब्रुवारीच्या रात्री घरगुती सिलेंडरचा भीषण स्फोट होऊन लाखोंचे नुकसान झाल्याची घटना घडली. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार गावातील नथ्थू शंकर वाडेकर वय 70 आणि सावित्रीबाई शंकर वाडेकर वय 68 हे दोन वृद्ध घरी होते. दरम्यान रात्री 10च्या सुमारास चहा करण्यासाठी सावित्रीबाई यांनी गॅस सिलेंडर चालू केला असता त्याचवेळी सिलेंडरमध्ये अचानक भीषण आग लागली. यावेळी प्रसंगावधान राखत हे वृद्ध दाम्पत्य घरातून बाहेर पडल्याने जीवितहानी टळली. मात्र घरातील इतर साहित्यासह गोठ्यातील कुटार आणि कपाटातील रोख रक्कम या आगीमध्ये जळून भस्मसात झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या वतीने या आगीवर नियंत्रण मिळविल्याने गावातील इतर घरांना कोणतेही नुकसान पोहोचले नाही. या वृद्ध दाम्पत्यांच्या घरी नुकसानीचा शासनाने तात्काळ पंचनामा करून त्वरित आर्थिक मदत द्यावी अशी मागणी ग्रामस्थांमार्फत करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
रात्र काय झालं रात्री?
रात्री 10:30 10:45 वाजताच्या दरम्यान चहा करायला लागलो.
हां.
चहा करायला लागलो, सिलेंडर पेटवलं, त्याचा असा सुंग आवाज झाला, धुपट निघणं सुरू झालं, ते फुटलं.
हां.
त्या बुड्यानं मला बाहेर ओढलं, बाहेर ओढलं, जसं बाहेर ओढलं तर त्याचा आवाजच झाला, मोठे गोयचे गोयच फुटले.
सिलेंडर फुटलं ते.
आमचे कागदपत्र होते सिलेंडर फुटल्याच्यानं, आमचे पैसे होते, कापूस शिकला बँक भऱ्यासाठी.
किती पैसे होते?
आमचे पैसे आहेत एका लाखाले काही 15,000 की 13,000 कमी एवढे पैसे होते.
हां.
म्हटलं बँक भरतो, बँक भऱ्यासाठी सगळे पैसे जैले, सरे कागदपत्र आमचे, काहीच कपडा लता भांड कुंड कुटार गाईचं सगळं अवघं जैलं आणि निरा पयतच निघलो, सरक गाव जमा झालं.
हां. सांग.
सांग, बोल ना.
बोलतो बोलतो, आम्हाला बंद कर, आम्हाला बंद कर.